नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपली मोसंबी बाग आहे आणि त्याच्यामध्ये आपण तागाची पेरणी केलेली. तागाची पेरणी कशासाठी करायची, तर जे उन्हाळ्यामध्ये वाढतं टेम्परेचर आहे तर त्याच्यामध्ये एकंदरीत टेम्परेचर मेंटेन करण्याचं कामसुद्धा तागाच्या मार्फत होतं. जसं की हिरवेगारपणा तागामध्ये जास्त असतो आणि आपण जर एखाद्या पिकाच्या आडोशाला जर बसलं आणि तिकून जर गरम जाळ्या लागत असतील तर त्या जाळ्या आपल्याला थंड लागतात. म्हणजे याचा अर्थ असा की बागेमध्ये जर आपण तागासारखे, ढेंच्यासारखे किंवा बोरूसारखे जर पिकं घेतले, जी मोकळी जागा असते त्या ठिकाणी, तर त्यामध्ये बागेचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि त्याच्यामध्येच आपली गुंडी सेटिंग जास्तीत जास्त व्हायला मदत होते. तागाचा दुसरा फायदा असा आहे किंवा ढेंच्याचा, तर याच्यामध्ये आपलं जे नत्र स्थिरीकरण हवेमध्ये वातावरणामध्ये सर्वात जास्त नत्र आहे आणि तेच नत्र स्थिरीकरण करण्याचं काम या तागाच्या मार्फत किंवा ढेंच्याच्या मार्फत होतं. मित्रांनो, त्याचबरोबर जे जमिनीमध्ये जीवाणूसाठी पोषक वातावरण तयार करण्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी खाद्य तयार करणं असतं, तर याच माध्यमातून आपलं खाद्यसुद्धा तयार होतं, म्हणजे खताचीसुद्धा बचत होते. त्याच माध्यमातून एक टेम्परेचरसुद्धा मेंटेन होण्यासाठी आणि गुंडी सेटिंगसाठी सुद्धा हा ताग किंवा ढेंचा काम करतो. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत त्यांचं खाद्य तयार होतं आणि त्याच्यामध्ये जमिनीचा पोतसुद्धा चांगला राहतो. त्यामुळं आपल्या बागेमध्ये जर जागा असेल तर निश्चितच तागाची किंवा ढेंच्याची किंवा बोरूची तुम्ही पेरणी करू शकता. आणि त्याचमध्ये आपण ज्यावेळेस तण वाढतं तर त्याचीसुद्धा ब्रश कटरच्या सहाय्याने कटिंग करतोच आहे आणि त्या तणाचा नायनाट करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. जसं की वरती ग्लायशल मारतात, तसंच जर ताग आपण पेरला तर या ठिकाणी तागाची हाईट जास्त होते, वाढ जास्त होते आणि त्याच्यानंतर तणाची हाईट ही कमी असते. त्याचमध्ये आपण ज्यावेळेला या तागाला फुलं येतील तर याची कटिंग करून आपण जमिनीवर आच्छादन करू शकतो. म्हणजे याच माध्यमातून आपल्याला उन्हाळ्यामध्ये जे जास्तीत जास्त पाणी लागणार आहे तर त्याचीसुद्धा बचत होणार आहे, जमिनीवर चांगलं आच्छादन होईल आणि त्याचमध्ये त्याचंच खत होईल पुन्हा, म्हणजे आपल्याला तोटा काहीच नाही, फक्त जे पण तागाचं बियाणं आणण्यासाठी खर्च लागणार आहे तेवढाच आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. बाकी सर्व तागाचे आपल्याला फायदेच फायदे. आणि याच्यासाठी तुमच्या बगीच्यामध्ये जर जागा असेल, तुमची बगीचा जर चार पाच सहा वर्षापर्यंतची असेल तर निश्चितच तुम्ही या ठिकाणी तागाची, ढेंच्याची किंवा बोरूची पेरणी आपल्या बागेमध्ये करून चांगल्यापैकी जमिनीचा पोत सुधरू शकता, जमिनीमध्ये टेम्परेचर मेंटेन ठेवू शकता, त्याचबरोबर नत्र स्थिरीकरण चांगलं होतं आणि जीवाणू वाढू शकतात, ज जमिनीचा पोतसुद्धा चांगला राहणार. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.